पुरमेपाडा रामेश्वर ते पुरमेपाडा कावर्ड यात्रा काढून जलाभिषेक धुळे तालुक्यातील पुरमेपाडा येथील श्री नागेश्वर महादेव मंदिरात गंगाजल आणून जलाभिषेक करण्यात आले सामाजिक कार्यकर्ते तथा अध्यक्ष शशिकांत रवंदळे आणि मित्रपरिवार गेल्या एक्कावन्न दिवस रामेश्वर ते पूर्मेपाडा कावड यात्रा पूर्ण करून गंगा जल आणण्यात आलं श्रावणी सोमवार निमित्तानं नागेश्वर महादेवाचं जलाभिषेक करून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले धुळे तालुक्यातील पूर्मेपाडा पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी महादेवाचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला श्री दत्तसाई नागेश्वर तीर्थ जे अध्यक्ष नात्याने मी दर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी महाअभिषेक असतो रुद्राभिषेक असतो रुद्राभिषेक केल्यानंतर श्रावण महिन्याच्या सोमवारच्या एका सोमवारी सु, महाभंडारा असतो त्याचप्रमाणे मी दोन वर्षापासून एक संकल्प घेतला होता की काशी तीर्थक्षेत्रावरून काशी गंगाचे काशी आणून गा काशीचून गंगा गंगा जल आणून इथं महादेवाचा अभिषेक केला साईबाबांचा अभिषेक केला त्याचप्रमाणे ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी लंकेवर चढाई केली त्यावेळेस प्रभू रामचंद्राने सांगितलं की बा माझे आराध्य दैवत श्री भोलेनाथ यांचा मी अभिषेक करावा त्यांच्या आज्ञेनुसार लंकेवर चढाई करावं हे शंकांची महादेवांनी महादेवांची स्थापना केली त्याने स्थापना करून महादेवाचा अभिषेक केला अभिषेक करत असताना बावीस देवतांनी तिथं प्रत्येकाचे वेगवेगळे कुंड खोदले आणि त्या कुंड्यातून जल निर्माण तयार केलं तिथं सांगायचं सा मत म्हणजे एक मोठं आहे की पाचशे फुटा अंतरावर समुद्र आहे आणि पाचशे फुटानंतर तिथं प्रत्येक देवतांनी बावीस जलकुंड खोदलेले परंतु समुद्राचं पाणी खारं असल्यामुळे प्रत्येक देवतांचं याच्या शव सत्व असल्यामुळे जवळजवळ अठरा कुंड्यांचं पाणी गोड आहे एक कुंड गरम आहे आणि तीन कुंड्यांचं खारवट पाणी आहे म्हणजे हा सुद्धा एक दैविक चमत्कार आहे म्हणजे पाचशे ज समुद्र आहे तर सर्व खारवट पाणी पाहिजे तर भगवंतजीनाला नीला अशी आहे तर तिथं गोड पाणी आहे तर प्रभू रामचंद्रांच्या बावीस कुंड्यांचं भोलेनाथांचा अभिषेक केला आणि नंतर महादेवांची आज्ञा घेऊन लंके चढाई केली तर मलाही वाटलं की बाबा जसं रामचंद्रांनी तिथं प्रभू रामचंद्रांनी अभिषेक केला आहे त्याचप्रमाणे माझी मी सुद्धा केला पाहिजे की मी एक संक्रम घेतली मग तिथून मी व माझा एक जोडीदार पूर्णिपाडा गावातील उदयसिंग राजपूत म्हणून आम्ही दोघंजण रामेश्वर गेलो तिथून एक्कावन्न दिवस आमची बाईक आवडयात्रा चालली पाव बाईक आवडत यात्रा चालत असताना आम्हाला आम्हाला एक्कावन्न दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचं काही एक रुपयाची गोळी लागली नाही कुठला काही त्रास झाला नाही म्हणजे ही भगवंताची एक मोठी निला आहे ज्या मनाने ज्याशा पद्धतीने तुम्ही भगवंतची सेवा करणार त्या पद्धतीने मला मेवा भेटणार तर मी मनापासून गेलो माझा मित्रसुद्धा मनापासून आम्ही दोघं मनापासून चालत होतो तर आम्हाला एकावन्न दिवसामध्ये आम्हाला ना सर्दी खोकला ताप डोकतो की कुठला काही प्रकार झाला नाही काही चांगतोखी झाला नाही एकदम आम्ही चांगल्या मनाने गेलो चांगल्या मनाने आलो भगवंताने आम्हाला फुलासारखं आणलं ही माझी अशी कृपा आहे म्हणून मी हा संकल्प केला होता की आपण काहीतरी जे नाही आपल्या आपल्याकडे घेणं आपलं की देणं आहे म्हणून मी संकल्प केली आणि मी भगवंताने माझ्याकडनं एक पण दिवसाती पूर्ण केली माझ्या हातून मी एकच मागितलं भगवंताजवळ की माझ्या हातून सगळे जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत असंच कार्य करू आणि जनतेची सेवा करो तसंच माझ्यावर प्रेम करणारे माझे मित्रमंडळी माझे नातेवाईक तसंच माझे रोंदळे परिवार असं सर्वांसाठी बघून देतो मी एक विनंती केली की देवा की यांना सर्वांना चांगली बुद्धी दे त्यांचं आरोग्य धनसंपत्ती व्यवस्थित लाभो ही देवाला प्रार्थना केली आणि माझ्या हातून असंच कार्य करत राहू ही देवाचं प्रार्थना केली ओम नम शिवाय हर हर